Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला ST सवलतीचे आरक्षण द्या, गोर सेनेची मागणी. निजाम प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा, लंबाडा, लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळाले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशाचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर ST आरक्षणाबाबत घोर अन्याय झालाय. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने GR काढून जाहीर केले. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमाती STचे आरक्षण देण्याची मागणी गोरसेनेने निवेदनाद्वारे केली आहे. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आज 10 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
आहोत. जर निवेदनमध्ये जर या गव्हर्नमेंटने आमच्या गोष्टी जर काही ऐकलं नाही आणि आमचं आरक्षण जो काही आमचा जो काही अधिकार आहे तो अधिकार आम्हाला जर काही मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आज आम्ही तत्पर झालेले आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST आरक्षण पूर्ण गोर बंजारा समाजाने धरून म्हणजे एका हाताने धरलेला आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण आग ST आरक्षणाची लागलेली आहे आणि तो आम्ही मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. इथून पुढं आम्हाला रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी जर वेळ पडली ती लढाईसुद्धा आम्ही लढू आणि आमचं आरक्षण जो काही आमचा अधिकार आहे, आमच्या भवितव्याचे जो काही आमचे काही पिढीची जी काही आमचे भवितव्य आहे त्या पिढींना आम्ही न्याय मिळवण्या देण्यासाठी तत्पर आम्ही झालेले आहोत आणि ती लढाई आम्ही कायमस्वरूपी लढण्यात जिथपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही.
दिलेले आहे. तसेच जिंतूर येथे आमचे बंजारा बांधव विनोद आडे हे कित्येक दिवसापासून बंजारा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसलेले आहे. तरी समस्त सकल बंजारा समाज किनवट माहूरच्या वतीने आम्ही त्यांच्या उपोषणाला सुद्धा समर्थन करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासनाने आमची जर मागणी इथपर्यंत पूर्ण नाही केले तर भविष्यामध्ये आम्ही मोठा आंदोलन उभारून आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा आम्ही मजल मारण्याची आमच्या सकल बंजारा समाजाची आम्ही तयारी दर्शवलेली आहे. धन्यवाद.
ST आरक्षण आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळालाच पाहिजे. हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला ST आरक्षण मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जय सेवालाल, जय गोर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.